भारतीय पाककलेमध्ये लसणाशिवाय स्वयंपाक बहुधा शक्य नाही बरं का. आणि त्याचं शॉर्टेज असेल तेव्हा तर तो आपल्याला भरपूर चढ्या भावाने विकत घ्यावा लागतो. बऱ्याचदा ते शेतकऱ्यांसाठी चांगलंही असेल पण सर्वसामान्यांना ते परवडणारं नसतं.
बरं का.
यासाठी मात्र 2-3 गोष्टींची खबरदारी जर घेतली तर बऱ्यापैकी तुमचं समाधान निघू शकतं बरं का. वर्षभर जर तुम्हाला लसूण घरामध्ये टिकवायचा असेल तर त्याला एकमेव पर्याय म्हणजे पातीसकट तुम्ही शेतकऱ्याकडून लसूण खरेदी करून ठेवायचा आहे, तो वर्षभर टिकतो बरं का. मित्रांनो, आज इतक्या अर्जंट घाईघाईत तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं एकमेव कारण म्हणजे नवीन लसणाची मोठ्या प्रमाणावर आवक मार्केटला झालेली आहे. तुम्ही येता पावसाळा डोक्यात ठेवून 4-6 महिने जरी लसूण स्टोअर करून ठेवण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी चांगली संधी आहे. अशा वेळेस 2-3 गोष्टींची तुम्ही काळजी घ्यायची आहे. लसूण घेताना वरच्या बाजूचा हलकासा पापुद्रा काढल्यानंतर त्याच्या पाकळ्या अशा व्यवस्थित सुट्या सुट्या दिसल्या पाहिजे. या उलट जर तुम्ही जास्त चिटकलेल्या पाकळ्यांचा लसूण घेतला तर तो लवकर खराब होतो. मित्रांनो, लसूण तसं आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचा आहे बरं का. रक्त पातळ करण्याचे नैसर्गिक गुणधर्म त्यामध्ये विज्ञानाने आता सिद्ध केलेले आहे. म्हणजे याला नॅचरल ब्लड थिनर म्हणून सुद्धा वापरू शकतो, ते पण तज्ज्ञांचा सल्ला घेऊन. याला स्टोअर करताना दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला कमी प्रकाश, कमी उष्णता आणि कोरड्या हवेच्या जागेवरती ठेवायचं आहे.
बरं का.
तुम्ही अशा पद्धतीने वायरची ही अशी जाळीदार पिशवी यासाठी स्टोअर करण्यासाठी वापरू शकतात किंवा तुमच्याकडे जर घरामध्ये मोकळी जागा असेल तर तुम्ही याला खालीच जमिनीवर अशा पद्धतीने पसरवून सुद्धा ठेवू शकतात किंवा एखाद्या काडीच्या टोपलीमध्ये सुद्धा तुम्ही याला स्टोअर करू शकता. अशा लसणाला जर तुम्ही जास्त उष्णता आणि जास्त प्रकाशाच्या जागेवरती जास्त वेळ ठेवलं तर त्यातनं कोंबसुद्धा बाहेर यायला लागतो. आम्ही सुद्धा वर्षभर लसूण टिकवून ठेवण्यासाठी, लसूण स्टोअर करण्यासाठी हे सगळे उपाय करतो. आशा करतो तुम्हाला ही सगळी माहिती खूप उपयोगात पडेल.
तुम्ही नक्की.
या सगळ्या गोष्टींचा विचार करून लसूण स्टोअर करा. भेटूया पुढील भागात अशाच इन्फॉर्मेटिव्ह, इनोव्हेटिव्ह व्हिडिओंसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.